उद्धव ठाकरेंच्या विचारातला विरोधाभास आणि गोंधळामध्ये गोंधळ दिसला. भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्येंची उद्धव ठाकरेंच्या मुलाखतीवर टीका. पुण्यामध्ये दोन्ही शिवसेनांची एकमेकांविरोधात पुन्हा बॅनरबाजी. शिंदेंची shiv sena आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये banner war. धाराशिव दौऱ्यामध्ये pratap sarnaik आंकडून पोलीस विभागाची आढावा बैठक. तुळजापूर ड्रग्ज प्रकरण, तुळजापूरमधील वाढते अवैध धंद्यांप्रकरणी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. धाराशिवच्या तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील सर्व आरोपींवर mcoca अंतर्गत कारवाई होणार, तर फरार आरोपींना अटक करण्यासाठी pratap sarnaik आंकडून पोलिसांना अल्टिमेटम. pratap sarnaik आंच्या धाराशिव दौऱ्यानिमित्त ठाकरे सेनेचे प्रवीण स्वामी आणि शिवसेनेचे माजी आमदार ज्ञानराज चौगुलेंमध्ये मनोमिलन झाल्याच्या चर्चा. ज्ञानराज चौगुले प्रवीण स्वामींच्या घरी गेले होते, भेटीचं कारण मात्र गुलदस्त्यात. धाराशिवमधील उमरग्यामध्ये शिवसैनिकांमध्ये जुंपली. माजी आमदार ज्ञानराज चौगुलेंची मुलगी आणि माजी खासदार रवींद्र गायकवाडांच्या मुलाचा फोटो बॅनरवर नसल्यामुळे बॅनर फाडल्याची माहिती. उपमुख्यमंत्री eknath शिंदेंना भक्त शिरोमणी संत श्री नामदेव महाराज पुरस्कार जाहीर. गौरव सोहळा 24 जुलैला केशवराज मंदिर पंढरपूरमध्ये होणार. दिल्लीतील कुसुमाग्रज मराठी भाषा अध्यासन केंद्राचा मार्ग मोकळा. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते 24 जुलैला उद्घाटन. JNU 17 वर्षांपासून रखडलंय कुसुमाग्रज मराठी भाषा अध्यासन केंद्र. ज्या वारकऱ्यांना आषाढीला पंढरपूरला जाता आलं नाही त्यासाठी मंत्री गिरीश महाजनांच्या माध्यमातून जामनेर ते पंढरपूर विशेष वारीचं आयोजन. शेकडो वारकऱ्यांना घेऊन महाजन सपत्नीक पंढरपूरकडे रवाना. पंढरपुरातून विठुरायाच्या ऐतिहासिक पालखी सोहळा अरणकडे मार्गस्थ. आषाढीला संत सावता महाराजांची पालखी पंढरपूरला न येता विठुराया संत सावता महाराजांच्या भेटीला जाण्याची अनोखी परंपरा. तब्बल 17 वर्षांनंतर तुकोबांची पालखी आळंदीमध्ये. तुकोबांची पालखी माऊलींच्या दर्शनाला आळंदीत. तुकोबांच्या पालखीचा कारंजा मंडपामध्ये मुक्काम. कुर्ला स्थानकावरील गैरसोयीमुळे महिलेचा अपघात. निष्काळजीपणा करणाऱ्या ठेकेदाराविरोधात तक्रार दाखल. ABP माझानं बातमी लावून धरल्यानंतर तक्रारीची नोंद. कुर्ला रेल्वे स्थानकावर महिला पडतानाचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर. माझाच्या बातमीनंतर महिलेच्या तक्रारीची नोंद. मुंबईमध्ये काही दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पावसाची हजेरी. अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड, कांदिवली, बोरिवली, विलेपार्ले, सांताक्रूज परिसरामध्ये पाऊस. मुंबईच्या लोकलमध्ये महिलांमध्ये हाणामारी. काही महिलांनी कोचमधील इतर महिलांना मराठी बोलत नसल्याबद्दल प्रश्न विचारल्यामुळे वाद.
वांद्र्यामध्ये वातानुकूलित उपहारगृह. पश्चिम रेल्वे प्रशासनाकडून प्रवाशांना अनोखी भेट. रेल्वे डब्याचं अत्याधुनिकीकरण आणि वातानुकूलित उपहारगृहांमध्ये रूपांतर. पुण्यातल्या मटण आणि चिकन मार्केटमध्ये नॉनव्हेज प्रेमींची मोठी गर्दी. 3 दिवसामध्ये श्रावण महिन्याला सुरुवात होत असल्यामुळे गर्दी. अभिनेता सैफ अली खानवरील हल्ल्याची कथा काल्पनिक. आरोपी शरीफुलचा जामिनाची मागणी करताना दावा. सैफवर चाकून हल्ला केल्याच्या आरोपाखाली शरीफुल्ला अटकेत. मुंबई नाशिक महामार्गावर भिवंडी बायपास जवळ धावत्या ट्रकला भीषण आग. आगीचं कारण अस्पष्ट. ट्रक चालकानं प्रसंगावधान दाखवल्यामुळे थोडक्यात बचावला. पुण्यात पीएमपी बसचा अपघात. गणपती माथा येथे बस वळवताना 2 बस एकमेकांना धडकल्या. अपघातामध्ये एका बसच्या पाठीमागच्या काचा फुटल्या. सुदैवानं दोन्ही बसमध्ये प्रवासी नसल्यामुळे जीवितहानी टळली. नागपूरच्या बाबुळखेडा भागामध्ये एका नवजात बाळाचा मृत्यू. बाळ जन्माला आल्यावर लस दिल्यानंतर बाळाचा मृत्यू झाल्याचा नातेवाईकांचा आरोप. परिचारिकेंचा संप असल्यामुळे बाकी कर्मचाऱ्यांचं दुर्लक्ष झाल्याचा दावा. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्रीमध्ये 3 मुलांना अचानक लुळेपणा. आरोग्य यंत्रणा हादरली. तिन्ही मुलांवर उपचार सुरू. आरोग्य यंत्रणेकडून गावामध्ये सर्वेक्षण. गावातील पाणी पुरवठा थांबवला. भंडाऱ्यामध्ये आरोग्य विभागाच्या पथकाकडून साकोलीच्या श्याम हॉस्पिटलची पाहणी. आरोग्य तपासणीसाठी आलेल्या अल्पवयीन मुलीसोबत डॉक्टरनं केलं होतं अश्लील कृत्य. हिंगोलीमध्ये जिल्हा परिषद शाळा हायटेक झाली. विद्यार्थ्यांसाठी टच स्क्रीन असलेला कॉम्प्युटर बसवण्यात आला. हायटेक शाळेमुळे विद्यार्थ्यांच्या पाठीवरील ओझं गायब. नाशिकच्या मालेगाव दुहेरी हत्याकांडातील एकाला अटक. वृद्ध दाम्पत्याची केली होती हत्या. उत्तर प्रदेशच्या मेरठमधून घेतलं ताब्यात. 5 दिवसांची पोलीस कोठडी. नाशिकच्या सटाण्यातील ठेंगोडामधील सिद्धिविनायक गणपती मंदिरामध्ये चोरी. दानपेटीतील 25,000 रुपये आणि गणपतीची पितळी अभिषेक मूर्ती चोरीला. आरोपींचा शोध सुरू. सातारा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये व्यापाऱ्यांचं अतिक्रमण. व्यापारी शेतकऱ्यांकडून कमी किमतीमध्ये माल घेऊन जादा किमतीमध्ये तिथेच विकत असल्याचा प्रकार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांबाबत फेसबुकवर आक्षेपार्ह विधान. सोलापूरच्या करमाळ्यामध्ये धनगर समाज आक्रमक. आरोपीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. मुसळधार पावसामुळे प्रयागराजमध्ये गंगा आणि यमुना नदीच्या पाणी पातळीत सातत्यानं वाढ. पाणी पातळी वाढल्यामुळे सखल भागामध्ये साचलं पाणी. माउंट आबूमध्ये मुसळधार पाऊस. नक्की तलाव आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये वाहणारे धबधबे पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. पाकिस्तानमध्ये पावसाचा हाहाकार. पावसामुळे 200 पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू तर 560 जण जखमी. व्हिएतनामच्या हालोंग खाडीमध्ये क्रूज जहाज उलटून अपघात. मृतांचा आकडा 37 वर. बचाव कार्य अजूनही सुरू. जहाजामध्ये 48 प्रवासी होते.
चीन तिबेटमध्ये बांधणार जगातील सर्वात मोठं धरण. ब्रह्मपुत्रा नदीवर बांधकामाला सुरुवात. धरणासाठी चीन सरकार तब्बल 167.8 अब्ज डॉलर खर्च करणार. वडोदऱ्याच्या फतेगंज परिसरामध्ये मगरींचा वावर. विश्वामित्री नदीजवळ 7 फूट लांब मगर बाहेर आलेली. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. पाकिस्तानची हवाई हद्द 24 ऑगस्टपर्यंत बंद. पाकिस्ताननं operation sindoor नंतर भारतीय विमानांसाठी हवाई हद्द बंद केली होती. आताही बंदी वाढवण्यात आली. मँचेस्टर कसोटीपूर्वी टीम इंडियामध्ये फेरबदल. अर्शदीप सिंग बाहेर तर अंशुल कंबोजचा संघात समावेश. भारत आणि इंग्लंडमध्ये 23 जुलैपासून कसोटी मालिकेतील चौथा सामना खेळला जाणार. वर्ल्ड चॅम्पियनशिप्स ऑफ लिजंड्समधला भारत पाकिस्तान सामना रद्द. इंग्लंडच्या एजबस्टनमधून सुरू होणार होती लिजंड्स चॅम्पियन लीग.